Welcome to New Perfect Study Center. तर आज आपण CTETचे जे काही सिद्धांत आहेत ते सिद्धांत मराठीत पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता CTET जे आहे ते हिंदीमध्ये आहे, हिंदी लँग्वेज आहे किंवा इंग्लिश लँग्वेज आहे. तर आपल्या महाराष्ट्रीयन मुलांना मराठीमध्ये समजते, तर हिंदी लँग्वेज थोडी हार्ड जाते, म्हणून महाराष्ट्रीयन मुलं CTETमध्ये पास होण्याचा त्यांचा जो आकडा आहे किंवा टक्केवारी आहे ती कमी प्रमाणात आहे. तर आता आपण जे काही सिद्धांत पाहणार आहोत मानसशास्त्रज्ञांचे, शैक्षणिक मानसशास्त्रज्ञांचे ते जे सिद्धांत आहेत ते सिद्धांत आपण मराठीमध्ये बघणार आहोत. तर आज पहिला जो सिद्धांत आहे तो आपल्याला पियाजेचा बोधात्मक सिद्धांत पाहायचा आहे, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट. तर हे जे सिद्धांत आहेत हे आहे थेरीज ऑफ डेव्हलपमेंट, मीन्स विकासाचे सिद्धांत. त्याच्यामधला पहिला आहे Piaget's approach to cognitive development. जो काही पियाजेचा सिद्धांत आहे ज्ञानात्मक किंवा बोधात्मक सिद्धांत हा आपल्याला बघायचा आहे. पियाजे आहे त्याच्याबद्दल आपण थोडीफार माहिती इथं बघून घेणार आहोत. विकासाचे जे अनेक पैलू आहेत त्यापैकी मानसिक विकास व व्यक्तीच्या जीवनातील दृष्टीने सर्वाधिक महत्त्वाचा आहे. मानसिक विकासासंबंधी पियाजेने केलेले संशोधन अत्यंत मौलिक असल्यामुळे यामुळे त्याच्या सहकार्याने मुलांसंबंधीचा आपला अभ्यास पुढे चालू ठेवला आहे. जो पियाजे आहे तो जैवशास्त्रज्ञ आहे आणि त्याला मुलांच्या अभ्यासामध्ये रुची असल्यामुळे किंवा मानसशास्त्रामध्ये रुची असल्यामुळे त्याने मुलांचा अभ्यास चालूच ठेवला आहे. आणि त्याचप्रमाणे त्याने मानसशास्त्रामध्ये एक महत्त्वाचा असा सिद्धांत मांडला आहे आणि त्या सिद्धांतालाच आपण म्हणतो पियाजेचा बोधात्मक किंवा ज्ञानात्मक कॉग्निटिव्ह थेअरी किंवा सिद्धांत असा आपण त्याला म्हणतो. नंतर बुद्धीच्या विकास प्रक्रियेचे त्याने अध्ययन केले आणि त्यासाठी परिपक्वन संकल्पनेचा उपयोग केला. जो पियाजे आहे आणि परिपक्वन जे मॅच्युरिटी आहे, मॅच्युरिटी संकल्पनेचा त्याने काय केला, उपयोग केला. मुलांनी बुद्धी परीक्षेतील किती चाचण्या अचूक सोडवल्या यावरून मुलांच्या बुद्धिमत्तेचा अंदाज घेणे त्याला मान्य नव्हते, तर त्याचा सर्वांग दृष्टिकोनातून जो काही विकास आहे तो व्हायला पाहिजे होता. या दृष्टीने त्याने त्याच्यामध्ये शोध लावण्याचा प्रयत्न केला. नंतर आहे विकासात्मक आणि बोधात्मक मानसशास्त्राच्या क्षेत्रातील संशोधनाच्या इतिहासातील पियाजेने मानसिक बोधात्मक विकासाचा सिद्धांत अनन्यसाधारण समजला जातो. तर मग आता या सिद्धांताचे जे काही बेसेस आहेत किंवा आधार आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. तर हे जे आहेत हिंदीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर पहिला याच्या बोधात्मक संरचना स्कीमा, स्कीमा कशा प्रकारे आपल्या डोक्यामध्ये तयार होते किंवा एखादा लहान मूल असला तर स्कीमा त्याच्या डोक्यामध्ये ते प्रतिकृती तयार होते आणि तशा प्रकारे तो वर्तवणूक करू शकतो. तर त्याच्याबद्दल आहे जन्मतः मुलाला केवळ काही प्रतिक्षेप म्हणजे जे प्रतिक्षेप त्याच्या मनावरती ते ठासल्या जाते अवगत झालेल्या असतात. काही जे जन्मजातच प्रवृत्ती अवगत झालेल्या असतात किंवा अनुवंशाने ते मिळत असतात. चोखणे पाहणे, वस्तूपर्यंत पोहोचण्यासाठी हात फैलावणे हे विशेषतः लहान मुलांच्या आपल्याला हालचाली दिसून येतात. तर त्याच्यामध्ये पुढे अधिक गुंतागुंतीचे आकृतीबंध अगदी सामान्य प्रतीचे आहेत, परंतु ह्यातूनच पुढे अधिक गुंतागुंतीचे आकृतीबंध आत्मसात केले जातात. तर त्यातून पुढे अनेक वर्तन प्रकार संभवतात, मानवी मनाच्या मूलभूत संरचना तयार होतात. तर ह्या आपण बोधात्मक संरचना आहेत किंवा वेगवेगळ्या ज्या अवबोधात्मक क्रिया आहेत त्या मुलांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नंतरची जी बेसिस आहे किंवा आधार आहे तो आहे संमिलन, त्याला आपण म्हणतो ॲसिमिलेशन, म्हणजे एकसंध होणे किंवा त्याच्याशी जुळवून घेणे, आत्मसात करणे. याच्यामध्ये स्वतःचे अस्तित्व टिकून आपला आवश्यक तितका विकास घडवून आणण्यासाठी व्यक्तीला वातावरणाशी प्रतियोजित करावे लागते. किंवा आता लहान मूल जन्मते त्यावेळेस तो वातावरणाशी तडजोड करत असतो आणि त्याचप्रमाणे तो वातावरणाशी एकरूप किंवा समरूप होतो. हे प्रतियोजन साध्य होण्यावरच त्याचा बोधात्मक विकास अवलंबून असतो. जो प्रतियोजन आहे किंवा वातावरण आणि त्या लहान बालकाचं, तर त्याच्यामध्ये ते तडजोड करतो आणि त्या वातावरणावरच त्याचा विकास अवलंबून असतो, हे आपल्याला पाहायला मिळते. प्रतियोजनाचा पहिला प्रकार म्हणजे संमिलन होय. प्रतियोजनाचा पहिला प्रकार म्हणजे संमिलन होय. आधीपासून अस्तित्वात असलेल्या बोधात्मक संरचना आणि वेळोवेळी उत्पन्न होणाऱ्या वातावरणीय गरजा या दोनमधून समन्वय प्रस्तावित करणे यालाच आपण काय म्हणतो, संमिलन म्हटले जाते. तर आता उदाहरणार्थ एखाद्या शिशूला खेळणे दिले गेले म्हणजे तो बहुधा ते खेळणे तोंडात धरण्याचा प्रयत्न करते, हेच प्राथमिक संमिलन आपल्याला इथं पाहायला मिळते. आता नंतरचा जो 3 नंबरचा बेसिस आहे किंवा आधार आहे तो आहे संयोजन मीन अकोमोडेशन, म्हणजे त्याचा जे अकोमोडेशन आहे त्याचा वापर करणे. त्याच्यामध्ये आहे संयोजनात मूळ संरचनेच्या काही घटकांमध्ये रूपांतर घडवून आणले जाते किंवा असे म्हणता येईल की नवीन वस्तूच्या संदर्भात काहीसे वेगवेगळ्या प्रकारचे वर्तन केले जाते. ह्यामध्ये शिकवण्याचा काही थोडाफार भाग असतो. उदाहरणार्थ वस्तू चुकणे हा जर एखाद्या मुलाला मूळ आकृतीबंध असेल तर तोच आकृतीबंध कोणत्याही अन्य वस्तूच्या तोंड धरण्याने उत्पन्न होतो. फॉर एक्झाम्पल, आता एखाद्या मुलाने समजा गाय पाहिली तर छोटाचे बछडं पाहिलं तर त्याला ते छोटं बछडं म्हणजे गाय वाटेल, किंवा वेगवेगळ्या रंगाच्या गाय पाहिल्या तर त्याच्यामध्ये त्याचा जो आकृतीबंध आहे किंवा बौद्धिक क्षमता आहे ते समकेंद्रीप्रमाणे ते वाढतच जाते आणि त्याला एक जे आहे अकोमोडेशन त्याला प्राप्त होऊन जाते किंवा संयोजन तो त्या गोष्टीशी करू शकतो. नंतर आहे समतोल. समतोल त्यालाच आपण म्हणतो इंग्लिशमध्ये इक्वॅलिब्रियम, समतोल. आता फॉर एक्झाम्पल एखादा लहान मुलगा सायकल चालवत असेल, त्याला शिकवत असतील त्याचे वडील आणि त्याचे वडील त्याच्या मागे पकडत असतील तर असं त्याला वाटतं की आपल्या वडिलांनी पकडलेला, परंतु त्यांनी सोडलेलं असते आणि त्यामुळे तो समतोल त्याचा सायकल शिकण्याच्या कौशल्यामध्ये साधू शकतो. तर अशा प्रकारे जे आहे प्याजेच्या सिद्धांताप्रमाणे जेव्हा वर्तमानकालीन आकृतीबंधाने एखादा परिस्थिती हाताळणे निटपणे होऊ शकत नाही तेव्हा संतुलन ढळलेले असते, म्हणजेच व्यक्तीला जे आकलन होते ते नवीन परिस्थितीला हाताळणे अपुरे पडते. अशा परिस्थितीत हा असमतोल कमी करण्याच्या दृष्टीने व्यक्ती प्रयत्नशील होते. या प्रयत्नातून वर्तनाचे नवीन आकृतीबंध निर्माण होतात. हे नवीन आकृतीबंध संतुलन प्रस्थापित करणारे असतात. प्याजेचा असा विश्वास होता की या संपूर्ण प्रक्रियेवर व्यक्तीचे शिकणे अवलंबून असते. या सर्व प्रक्रियेवर जे व्यक्तीचं शिकणं आहे हे अवलंबून असते. अशा प्रकारे आपण जो प्याजेचा आहे बोधात्मक किंवा ज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत, त्याला आपण Piaget's approach to cognitive development. तर त्याच्यामध्ये जे जे चार बेसेस आहेत किंवा आधार आहेत ते पाहिलेले आहेत. बोधात्मक संरचना मीन्स स्कीमा आपण त्याला म्हणतो, नंतर आहे संमिलन ॲसिमिलेशन आणि संयोजन अकोमोडेशन, नेक्स्ट आहे समतोल इक्विलिब्रियम. हे जे काही विकासाचे सिद्धांत आहेत हे सिद्धांत most important for CTET exams 7 July 2024 याच्यामध्ये तुम्हाला अतिशय महत्वाचे ठरणार आहेत. आज आपण प्याजेचा सिद्धांत पाहिलेला आहे. हा सिद्धांत तुम्हाला जर शिकवणं आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर समोरचा सिद्धांत लवकरच तुमच्या समोर घेऊन येणार आहे. धन्यवाद.